वारीचा, वारकऱ्याचा आणि या वातावरणाचा अर्थार्थी काही संबंध नाही. आता वातावरण फार चांगलं आहे. आमच्या लहानपणी जेव्हा वारी करायचो तेव्हा बैलगाड्या असायच्या. सरकारच्या वतीने बऱ्यापैकी सेवा केल्या जाते, पण अजून सेवा अपुरी आहे.
पहिल्या दिवशी असं वाटलं होतं परत जावं, म्हणजे आळंदी ते पुण्यापर्यंत आलो येत असताना म्हणजे आपल्याला कसं.
महाराष्ट्रामध्ये आषाढी वारीचा पालखी सोहळा आपण पाहतोय. तर मी सध्या आलेलो आहे वडकी नाला येथे, जिथं माऊलींच्या पालखीचा विसावा असतो. इथे आपल्याला बघू शकता सगळीकडे वारकरी दिसत आहेत. तरी इथं काही वारकरी बसले आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया, त्यांना विचारूया नेमकं ते कुठून आलेत काय. कृष्ण माऊली, नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र महाराज झांबरे, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे.
किती वर्षापासून वारी करता?
आता ही मी 42 वर्षापासून वारी करतो. 42वी वारी आहे माझी.
हे नेमकी वारीची आवड किंवा हा काय पारंपरिक वारसा घराण्यात आला की आपलं तुम्हाला आवड?
वारसा म्हणून नाही, पण आम्ही आळंदीला शिकायला आलो त्यावेळी 11 वर्षाचे होतो. जयराम बाबा वारकरी शिक्षण संस्था सिद्धपेठ, सिद्धपेठामध्ये असल्यामुळं बाबांच्या दिंडीमध्ये यावं लागायचंच. तेव्हापासून जे वारी सुरू झाली, अव्याहत 42 वर्ष झाले वारी चालू आहे. मागच्या 31 वर्षापासून दिंडी क्रमांक 160 रथामागे आम्ही स्वतःची दिंडी काढलेली आहे. आमच्या दिंडीमध्ये 200 ते 225 वारकरी असतात.
एकदम एकंदरीत अनुभव कसा असतो? पाऊस असतो, ऊन असतो, वारा असतो, तरी
आता असं असतं, वारीचा, वारकऱ्याचा आणि या वातावरणाचा अर्थार्थी काही संबंध नाही. आता वातावरण फार चांगलं आहे. आमच्या लहानपणी जेव्हा वारी करायचो तेव्हा बैलगाड्या असायच्या. आळंदीहून निघलं की जे पाऊस सुरू व्हायचा, वाखऱ्याला जाईपर्यंत पाऊस राहायचा. आपली पडशी आपल्याच पाठीवर असायची, लोकसंख्या कमी असायची. आम्ही बाबाच्या दिंडीमध्ये असल्यामुळं बाबाची दिंडी सगळ्यात शेवट असायची. तेव्हा नंबर पद्धत फार कमी होती. बाबाच्या दिंडीतून माऊलीचा रथ दिसायचा आणि बाबा भजनप्रिय असल्यामुळं पाऊस किती जरी पडला, ऊन किती पडलं, त्याचा वारीचा अर्थार्थी काहीच संबंध नाही.
तुम्हाला काय वाटतं, आता एवढे लाखो वारकरी पंढरपुरात जातात, तरी आता काहीची गैरसोय होते, काही सोय होते, तर मग सरकारकडनं तुम्हाला काय वाटतं, अजून काही उपाययोजना केल्या पाहिजे काही लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून?
आता गंमत अशी आहे, ही मुळात ही वारीच आपल्याकरता आहे. या वारीमधले 99% जे वारकरी आहेत हे स्वयंभू वारकरी आहेत. आपला वारकरी संप्रदायाचं स्वयंभू असल्यामुळं प्रत्येकाच्या जेवणाचे ट्रक आहेत, पाण्याचे टँकर आहेत. फक्त एकच असुविधा आहे आणि 2-4 वर्षापासून सरकार कार्यरत आहे, ती सुविधा म्हणजे प्रातर्विधीची. तरी पण सरकारच्या वतीने बऱ्यापैकी सेवा केल्या जाते, पण अजून सेवा अपुरी आहे. जेवढ्या प्रमाणात फायबरचे संडास उपलब्ध व्हायला पाहिजे, तेवढे होत नाही. त्याचं कारण आता शहरीकरण होत चाललं आहे. जिथे आपण राहतो त्याच्या आसपास प्लॉट पडतात, घरं होतात, बस तेवढी जी काय सुविधा आहे. पैकी वारकऱ्यांना सरकारकडून अपेक्षा काही नाही, सरकारने व्यवस्था केली तर चांगलीच गोष्ट आहे.
तुम्हाला काय वाटतं माऊली?
साहेब, मी आमच्या महाराजांशी सहमत आहे.
तरी तुमचं काय मत आहे?
मी नाही, मी माझी पहिलीच वारी माझी आहे.
तुम्ही कधीपासून वारी करता तुम्ही? तुमचा कसा अनुभव पहिल्याच वारीचा?
पहिल्या दिवशी असं वाटलं होतं परत जावं, म्हणजे आळंदी ते पुण्यापर्यंत आलो. येत असताना म्हणजे आपल्याला कसं झटपट चालायची सवय, पण ते तिथून आल्यानंतर असं वाटलं की मी आता फार दिवस चूक केली, याच्या आधीच यायला पाहिलं होतं वारी तिकडं.
काय घराकडचं आठवण येत नाही का गावाकडे?
नाही, आठवणीचं काही विषयच नाही आजपर्यंत, अजून तर नाही आले.
तुम्हाला काय वाटतं माऊली?
ठीक आहे, मी.
आणि विशेष असा आहे, सरकारकडून तुम्ही अपेक्षा मला विचारली होती. मागच्या वर्षी सरकारने प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये दिले. रक्कम कमी वाटती, पण सरकारचा सकारात्मक दृष्टिकोन पाहून आनंद वाटतो. यावर्षी माऊलीच्या सोहळ्याला जवळजवळ 3.5-4 लाख रेनकोट सरकारने वाटले. ते तसे नाही वाटले, कोणत्या दिंडीमध्ये आहात त्या दिंडीच्या मालकाने आमच्या आळंदीला प्रदक्षिणा रोडवर मंडई धर्मशाळेच्या समोर साई मंगल कार्यालयामध्ये आमचे मित्र श्री गणेश गरुड आणि रानोडे सर यांच्या माध्यमातून प्रत्येक दिंडी चालकाला 200-200, 400-400, 500-500 रेनकोट मिळाले. हा सरकारचा वारकऱ्यांच्या प्रती फार चांगला दृष्टिकोन आहे, सेवाभाव आहे आणि सरकार फार सेवा करतं.
आणि तरुण जास्त वारीकडे नसतात किंवा युवक नसतात असं आपण सहसा ऐकतो, तरी आमच्या चॅनलच्या माध्यमातून तरुणांना काय आवाहन कराल तुम्ही किंवा काय सांगाल त्यांच्याबद्दल?
तसे दिंडीमध्ये प्रत्येक दिंडीमध्ये 30-40% तरुण असतात, पण जो तरुण वारी करेल तो संसारातून तरुण जाईल. वारी केल्यानंतर संसार कसा करावा, आयुष्यात कसं वागावं, संस्कार कसे असतात याची पुरेपूर माहिती वारीमध्ये प्राप्त होते.
तुम्हाला काय वाटतं?
मी 8-9 वर्ष झाले झांबरे महाराजांच्या दिंडीमध्ये आळंदी ते पंढरपूर वारी करतो. खूप आनंद वाटतो. काय गावाकडं काय लक्ष नाही, फोन नाही करायचा, काय नाही, मस्त मजेमध्ये आपलं चालत राहायचं आणि एकदम पद्धतशीर. वर्षाची पण एनर्जी येते माणसाला. दिंडीमधून गेलं ना एक वर्षभर एनर्जी येते माणसाला. असं थकल्यासारखं वाटत नाही किंवा काही नाही, काही नाही. जरी माऊलीचं नसतं नाव घेत जरी चाललं तरी माणूस ऑटोमॅटिक की आता बस गुडघे दुखते, सगळे हातपाय दुखते, पण एकदा निघालं का काहीच वाटत नाही त्याच्यामध्ये. ते आमचे महाराज त्यांच्या संग आम्ही दिंडी करतो.
एखादा अभंग सादर करता का? अभंग एखादा.
आमचा दिंडी क्रमांक 160 रथामागे आमच्या दिंडीमध्ये येवला तालुक्यातील निमगाव येथील वारकरी आहेत आणि वारीमध्ये भजन फार चांगल्या प्रकारे म्हणतात, पाठा चांगला आहे. ते आपल्यासमोर वारीच्या संदर्भाने एक अभंग म्हणतील.
पंढरीची वारी हाय माझ्या घरी, पंढरीची वारी हाय माझ्या घरी. ए आणि गण करी तीर्थवर्त, आणि कन करी तीर्थवर्त, हिची माझी वारी हाय माझ्या घरी.
रामकृष्ण हरी. आमच्या 160 दिंडी रथामागे एक वारकरी आहेत जे ST महामंडळामध्ये कंडक्टरचं काम करतायत, महिला आहेत, पण वारीची ओढ असल्याकारणाने त्यांनी 20 दिवसाची सुट्टी टाकून माऊलीच्या पायीवारीमध्ये सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहेत. हरिभक्तीपरायण सौ अलकाताई कैलास चौधरी, राहणार रिसोड, जिल्हा वाशिम, या एक अभंग आपल्यासमोर म्हणतील.
जय हरी माऊली. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. भिंतीवरचा साप जणू आरसा बिलोरी, भिंतीवरचा साप जणू आरसा बिलोरी. आपलीच प्रतिमा बनते आपलीच वैरी, आपलीच प्रतिमा बनते आपलीच वैरी. अशा दृष्ट दुर्जनाची घडो लोकसेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. रामकृष्ण हरी माऊली.
झाडते अंगण टाकीते सडा काढते रांगोळ. उठान देवा सकाळ झाली करा नांगोळ. उठान देवा सकाळ झाली करा नांगोळ.
मोठ्यान मोठ.
गंगेचं पाणी आणते रुक्मिणी, गंगेचं पाणी आणते रुक्मिणी करा नांगोळ. उठान देवा सकाळ झाली करा नांगोळ. दिंडीमध्ये एवढा सोहळा आहे, एवढा सोहळा आहे, पाह्या जगात भारी कोणीच नाही.
जगात भारी पंढरीची, पंढरीची वारी.
पंढरीची वारी माऊलीचा सोहळा जगात भारी कोणीच नाही. हा माऊलीचा सोहळा आनंदाचा सोहळा आहे. जय हरी.